सोलापूर महानगरपालिकेच्या सार्वजनिक इलेक्शनचा शेवटचा दिवस. निवडणूक अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं की शेवटच्या दिवशी तीन वाजेपर्यंत जोपर्यंत बी फॉर्म येणार आहे त्याचा टायमिंग सांगितला जात होता आणि त्या टायमिंग नंतर आतून दरवाजा बंद होईल तेव्हा कुणालाही आत एंट्री दिली जाणार नाही. हे ते त्यांच्या माईकवर सांगत होते की दोन वाजून एकोणपन्नास मिनिट झाले, पन्नास झाले, अशा पद्धतीनं तरी गेली पंधरा वीस मिनिटं अनाउन्समेंट होत असताना तीन वाजून झाल्यानंतर सुद्धा भारतीय जनता पार्टीचे आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी आणि शहराध्यक्षा रोहिणीताई या पळत पळत येत असताना आपल्या सर्व कॅमेऱ्यामध्ये त्या कैद झालेल्या आहेत. तुम्ही बघितलंय की ते ज्या पद्धतीनं तीन वाजता ते त्या बूथवर जाऊन देत होते, अजून तीन वाजल्यानंतर ते दोन तिथं जाऊ जाऊ शकले नाहीत. चार नंबर आणि पाच नंबर मधल्या दोन्ही ठिकाणी बी फॉर्म पोचलेले नाही. आत्ताच आम्हाला कळालं की त्यांच्या अध्यक्षांनी, आमदारांनी सांगितलं की आम्ही आमच्या उमेदवारांना बी फॉर्म पहिलाच दिले. सगळ्याला माहीत आहे तुमचे लोक डोळ्यात तेल घालून अशा पद्धतीनं देवाची वाट बघतात, त्या पद्धतीने तुमची वाट बघत होते. सचिन दादा, तुम्ही कुणाचं नाव घेऊन आलाय, ताई कुणाचं नाव घेऊन आलाय आणि तुम्ही धडधड खोटं बोलता. मी एवढीच विनंती करतो, आतल्या आरोंनी बाहेर येऊन सांगावं आणि त्यांनी दाखवावं. सगळ्या फॉर्ममध्ये जर भारतीय जनता पार्टीचा एबी फॉर्म जोडला असेल तर इथून आम्ही जातो आणि जर दादागिरी करून आम्हाला जर दाबण्याचा प्रयत्न केला तर आमचा काय आमचा जीव गेला तरी काय हरकत नाही, आम्ही जागा सोडणार नाही. माझी विनंती आहे, हे देश कायद्याने चालतंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, शिवाजी महाराजांचा इतिहास असलेला या महाराष्ट्रात अशा पद्धतीची दादागिरी, अशा पद्धतीनं शक्तीचा गैरवापर केला जाऊ नये अशी माझी विनंती. सगळ्याला माहीत आहे त्यांचे कार्यकर्ते कशा पद्धतीने करत होते. तुम्ही कॅमेऱ्यावर बघितलं हो, लाईव्ह आहे. उमेदवार उमेदवार फॉर्म भरतानाच त्याच्यावर ते पाठवलं जातं. पण त्यांनी आम्हाला सांगितलं होतं दोन वाजेपर्यंत उमेदवारांनी यायचं आहे आणि तीन वाजेपर्यंत पक्षाच्या लोकांनी यायचं आहे. पक्षाच्या, आम्ही पण पक्षाचाच प्रतिनिधी म्हणून आलोय. हे काँग्रेसचे प्रतिनिधी आले, ते उबाठाचे आले, आपले मनसेचे लोक आहेत, सगळेजण आम्ही येऊन आधी दिलो. आम्हाला माहीत आहे ना, आमचं जर राहिलं असतं तर तुम्ही आम्हाला दिलं नसती सूट, पोलिसांना आडवं करून आम्हाला तिथंच संप थांबवलं असतं. पण तुमची सत्ता आहे, तुम्ही काय पाहिजे ती वल्लभी चालता, वाळलबी चालता, ही तुमच्या सत्तेचा गैरवापर करू नका.
आणि आता तुमच्या चुकांमुळं असं घडल्यानंतर सुद्धा जर लोकशाही संपवणार असाल तर हे चुकीचं झालं.
बापू, त्यांचं असं म्हणणं आहे, त्यांच्या हातात एकही उमेद एबी फॉर्म आता नाहीये, तर आम्ही फॉर्म पोहोचवले कसं? त्यांना तुम्हाला काय म्हणणं आहे?
ते, ते कशासाठी पळत येत होते हे तरी विचारा. ते पळत येताना सगळ्या बूथमध्ये जात असताना तुमच्या शूटिंग आहेत, सगळ्यांकडे लाईव्ह आहे, कित्येक लोकांना त्यांनी तिथं जेव्हा एबी फॉर्म दिलाय त्यावेळेस त्यांचा टायमिंग तिथं दर्ज झालाय. एबी फॉर्म द्यायची पद्धत असते. एबी फॉर्म दिल्यानंतर आर ओ टायमिंग लिहून देतात. उमेदवार जेव्हा नामनिर्देशन पत्र देत आहे तेव्हा त्यांनी तारीख आणि वेळ मिनिटावर लिहून देतात. मग त्यांनी त्यांचं तिथं लिहिलेलं आहे की ते त्या, अ, केंद्रात किती वाजता दिले. त्यानंतर ते पळत येताना आपण बघितलं. या ह्याच्यात जर नोंद आहे, मला माहीत आहे तिथं आत कॅमेरा चालू आहे, तुम्ही फक्त या लाईव्ह शूटिंग घ्या. आतले आरोंच्या टेबलवर ज्या सरकारी कॅमेरा चालू आहे त्याची शूटिंग घ्या. माझी विनंती आहे, महाराष्ट्रात सगळीकडे या सगळ्या गोष्टींचा परिणाम होत असेल, माझी विनंती आहे निवडणूक आयोग पंधरा तारखेपर्यंत कमीत कमी तरी कायद्याचं राज्य ठेवा. कायद्याचं राज्यच राहिलं नाही तर या लोकशाहीमध्ये कोण विश्वास ठेवणार? ज्या लोकांना अपक्ष लढायचा आहे त्यांच्या मागं कोणताही पक्ष नाही, अशा लोकांसाठी कोण उभं राहणार आहे? तर माझी विनंती आहे की सत्तेचा वा-, वापर भारतीय जनता पार्टीनं करू नये एवढं.
आम्ही जी लाईन होती ती लाईनीत उभं होतो आणि तीनला त्यांनी दरवाजा बंद केला. खरं तर अधिकाऱ्यांनी तीनच्या आत जे लाईनीत उभं राहिले त्या सगळ्यांना आत घ्यायला पाहिजे. आणि त्याच्याही पुढचा प्रश्न असा आहे, उत्तर असा आहे, आम्ही पोच घेण्यासाठी लाईनीत थांबलो. आमचे बी फॉर्म ऑलरेडी म्हणजे आत गेलेले आहे, आम्हाला पोच पाहिजे आणि पोच घेण्यासाठी आमचा आम्हाला काही राजकीय पक्षाचे नेते असतील, कार्यकर्ते असतील, त्यांनी अडवून घेतलं. त्यांना मी समजावून सांगायचा प्रयत्न करतो, बाबा आमच्या हातात एक एक बी फॉर्म नाही आहे, आम्हाला आमचे पोच घ्यायचे. आणि आम्ही अजून अद्यापर्यंत सगळीकडे दिलेलं आहे, पोच राहिलेली बाकी पोच गोळा करतोय. आमच्या हातात एकही बी फॉर्म नव्हता. आणि आता आम्ही बसलो कशासाठी आहे की आम्ही जर असंच निघून गेलो तर पक्षाचा अर्थ वेगळा निघेल. तर आमचे आम्ही एक तरी परत सांगतो, आम्ही तीन वाजण्याच्या आत जी लाईन होती त्या लाईनीत उभे होतो. आम्हाला वाटलं की लाईन कंटिन्यू होईल आणि ती करायला पाहिजे होतं, तरी ठीक आहे, नाही झालं तरी तो आरो नंतर घेतील. आता आमचा विषय की ए बी फॉर्मचा विषयच नाही. विरोधकांचं कन्फ्युजन असं झालं की हे ए बी फॉर्म आपण जर नाही जाऊ दिलो, फॉर्म बाद होतील, आपण बिनविरोध होईल, आपल्या एवढे जागा बिनविरोध निघतील, अशी बिलकुल काही होणार नाहीत. आमचे बी फॉर्म आत आहेत, आम्ही पोच घेण्यासाठी आलोय. आणि अजूनपर्यंत आम्ही सगळ्यांच्या सगळ्या आरोंकडे आम्ही ए बी फॉर्म देऊन आलोय, पोच कुणाकडनंच गेलो नाही. पहिल्यांदा पोच यांच्याकडनं घ्यायला आलो होतो आणि ती वेळ बंद झाली, त्यामुळे आमचे पोच आले की आमचा विषय संपून जाईल. इथे एकच नाही, सगळ्या ठिकाणी आम्ही अजून पोच घेतलेली आहे आणि अधिकाऱ्यांकडे गर्दी पण एवढी होती की पोच नंतर देतो म्हणले, त्यामुळे सगळे पोच नंतर येते.
कुठेतरी न कुठेतरी नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न आहे का?
सर, पावणे तीन पर्यंत वेळ काय यावा?
काय नक्की वाटतंय?
पावणे तीन भाजपला पावणे तीन पर्यंत इथे येण्याची वेळ काय यावी?
आज आम्ही पोच घ्यायला आलो तुम्हाला असं होत थोडं आमचा एबी फॉर्म वेळेत नाही भेटला तर तो विषय.
एबी फॉर्म
एबी म्हणजे अगोदरच गेलेले आहेत का दादा?
नरेटिव्ह सेट नरेटिव्ह सेट करण्याचा कुठेतरी हा प्रयत्न वाटतोय.
एबी फॉर्म एवढा उशिरा देत असतात का? तीन तीनला पाच मिनिट कमी असताना एबी फॉर्म देत असतात.
मग
विरो-
कुठेतरी नरेट
प्रतिस्पर्धक कुठेतरी खुश होत आहेत, त्यांचं
विरोधकांचं असं म्हणणं आहे, प्रशासनाचा,
विरोधकांकडून
आंदोलन चालू आहे, घोषणा चालू आहे.
प्रशासकीय यंत्रणांचा वापर
विरोधकांकडून नरेटिव्ह सेट
काय काय वापर केला?
करते भाजप, याच्यातून याच्यातून फॉर्म
करण्याचा प्रयत्न आहे का?
पो पोच पोच येण्यासाठी आम्ही फॉर्म पोचवतो, असं थोडंच होतं.
पोहोचवले असं त्यांचं म्हणणं आहे.
नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न आहे का आपल्या विरोधात?
आणि मला सांगा, एवढी मोठी निवडणूक, एवढ्या मोठ्या निवडणुकीमध्ये शेवटच्या दोन मिनिटापर्यंत बेफॉर्म ठेवले जातात का? थोडंच होणार आहे. त्यामुळे आपण सोडून द्या, काही विषय नाही. आमच्या पोच आले की आम्ही आपण बाहेर
पोच मिळाली का दादा? पोच घेतली तुम्ही?
येते. आम्ही अद्याप अद्याप एकही पोच नाही घेतला, एकही नाही घेतला. सगळ्यांकडे पोच घेऊन निघून जाऊ.
कुठेतरी नरेटिव्ह सेट करण्याचा हा प्रयत्न आहे.
अरे ते होत राहते. बाबा, निवडणुकीला काय झालं आता एवढ्या परिस्थितीमध्ये असं झाल्यावर त्यांच्याकडे आहे काय मुद्दा असं काहीतरी?
आज एक ते सात आज एक ते सात कार्यालयात किती वाजता आपण फॉर्म दिले सगळे?
मोठ्या प्रमाणावर गोंधळ घातला होता.
आम्ही सगळे विदिन टाइम मध्ये, विदिन टाइम आमचे आणि मीडियाने पण आमच्या सगळ्यांचे रेकॉर्डिंग घेतले.
दादा आपले
आम्ही आलेले फुटेज तुमच्याकडे तपासून बघा, लाईव्ह आहे. आम्ही असतील, आमचे काही पदाधिकारी आमच्या अगोदर आले, त्यांच्या हातात काही बी फॉर्म आलेत, आमच्या हातात काही बी फॉर्म आलेत. एक मिनिट जरी उशिरा गेला असेल ना, आमचा बी फॉर्म स्वीकारू नका. बरं, आमचा बी फॉर्म स्वीकारण्याचा विषय नाही, बी फॉर्म त्यांच्या ताब्यात आहे. आम्हाला पोच बघ इथं नाही, एकाही टेबलवरून पोच आम्ही नाही घेतली. पोच घेऊन निघून जाऊ. पण आम्हाला नाही, कोणालाही त्यांनी पोच दिली नाही. एकाही राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्याला, पदाधिकाऱ्याला एकही आरओनी पोचच नाही दिलं, कारण त्यांच्याकडे गर्दीच तेवढी आहे. बघ आता आम्ही सगळे सगळ्या टेबलला जाणार, सगळे पोच घेणार आणि निघून जाणार.
दादा
दादा,
दादा मोठ्या प्रमाणावर.
अहो सगळेच्या सगळे एबी फॉर्म आम्ही दिलेत, फक्त पोच आमच्या बाकी आहे. चला, धन्यवाद धन्यवाद.
एकशे दोन उमेदवारांची यादी अजूनही अधिकृत बाहेर काढलेली नाहीये.
आता आता लागतील ना, आता आता यादी लागतील ना.
हे सगळी यादी.